नमस्कार, मी केतन येवले आणि तुम्ही पाहतात संवाद Maharastracha YouTube channel. गेली कित्येक दिवस लोकसभेची रणधुमाळी सुरू होती, लोकसभेची निवडणूक पार पडली आणि जय्यत तयारी सुरू झाली ती विधानसभेची. आता महाराष्ट्र आणि महाराष्ट्रामध्ये असणारे दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघ, आपण महाराष्ट्रातल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा या सर्वच मतदारसंघावरती एक पूर्ण व्हिडिओ बनवणार आहोत. आणि प्रत्येक विधानसभा मतदारसंघ म्हणजे दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघ आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघाच्या प्रत्येक मतदारसंघावरती आपण एक सेपरेट एक एक व्हिडिओ बनवणार आहोत. परंतु आज जो आपला पहिला व्हिडिओ राहील किंवा आपली जी आजची पहिली सुरुवात आहे, विधानसभेची जी निवडणूक होती त्या निवडणुकीचा आपण आजचा पहिला व्हिडिओ आपला भेटीला घेऊन येतोय आणि आपण सुरुवात करतोय अहिल्यानगर, अहिल्याबाई होळकर यांचं जन्मगाव, या यांच्या नावावरूनच खऱ्या अर्थानं अहमदनगर जिल्ह्याला अहिल्यानगर हे नामकरण करण्यात आलं. आणि या अहिल्यानगरमधला असणारा सर्वात मोठा मतदारसंघ विधानसभेचा म्हणजे पारनेर विधानसभा मतदारसंघ. आणि महाराष्ट्राच्या राजकारणाच्या नेहमीच केंद्रस्थानी खरं तर हा मतदारसंघ राहिला. त्याच्यामुळं म्हटलं चला तुमच्या भेटीला पहिला विधानसभा मतदारसंघ आणू तो पारनेर विधानसभा मतदारसंघ. या पारनेर तालुक्याला खरं जर पाहिलं साधू संतांची भूमी, शूरवीरांची भूमी आणि एक ऐतिहासिक वारसा लाभलेला तालुका म्हणून, दुष्काळग्रस्त तालुका म्हणून सुद्धा या तालुक्याची ओळख. आता विधानसभेची निवडणूक नेमकी पारनेर तालुक्यात कोण जिंकणार ही उत्सुकता खरं तर शिगेला लागलेली आहे. अनेकांना याची उत्सुकता लागलेली आहे की पारनेर विधानसभा मतदारसंघातून आमदार म्हणून कोण निवडून जाणार. आता आपण जर पाहिलं नगर दक्षिण मतदारसंघातून सुजय विखे विरुद्ध निलेश लंके हिची काटेकी टक्कर पाहायला मिळाली आणि या लढतीमध्ये खऱ्या अर्थानं निलेश लंकेंनी बाजी मारली आणि त्यामुळे आता नगर दक्षिणमधल्या पूर्ण जे काही बाकीचे जे मतदारसंघ आहेत विधानसभेचे, या सगळ्याच विधानसभा मतदारसंघाचे आपण जर पाहिलं राजकीय समीकरण बदलताना दिसत आहेत. जर सुजय विखे निवडून आले असते तर राजकारणाचे समीकरण पुन्हा बदलली असती. आज निलेश लंके निवडून आले तर निश्चितपणे राजकारणाची समीकरणे बदलताना आपल्याला दिसत आहेत. परंतु पारनेर विधानसभा जो मतदारसंघ आहे या मतदारसंघामध्ये खऱ्या अर्थानं दोन हजार एकोणीसला निलेश ज्ञानदेव लंके हे मोठ्या मताधिक्याने निवडून आले ते आणि आता त्यांना सपोर्ट करणारे नेमकी कोण आहेत, त्यांच्यापासून बाजूला कोण गेलं, शिवसेनेकडून कोण उभं राहणार, नेमकी जागा कोणाला मिळणार, शरद पवार गटाला मिळणार की अजित पवार गटाला मिळणार की एकनाथ शिंदे गटाला मिळणार की उद्धव ठाकरे गटाला मिळणार.
पुन्हा काँग्रेसचा बालेकिल्ला पारनेर मतदारसंघ काही काळ गाजला. त्याच्यामुळं तुम्हाला एक थोडक्यात मी सविस्तर माहिती देतो पारनेर विधानसभा मतदारसंघाची. आणि ही माहिती देत असताना या मतदारसंघातून नेमकी आज घडीला अपक्ष आणि वेगवेगळ्या पक्षांच्या तिकिटावरती दावा करणारे जे असणारे काही इथल्या तालुक्यातले जे राजकारणी आहेत, मग ते काही प्रस्थापित असतील, काही नवीन असतील, अशा राजकारण्यांवरती आपण थोडीशी चर्चा करू. आणि कोण होणार पारनेर तालुक्याचा आमदार, कारण पारनेर तालुका हा फक्त पारनेर तालुकाच नसून पारनेर तालुक्याला खऱ्या अर्थानं नगर तालुक्यातील चाळीस गावं जोडली गेली आणि हा नगर पारनेर विधानसभा मोठा मतदारसंघ तयार झाला. त्याच्यामुळे ही लढत म्हणावी तितकी सोपी नाहीये, कारण जवळजवळ एकशे सत्तर पंच्याहत्तर गावं या पारनेर विधानसभा मतदारसंघाला जोडलेली आहेत. आणि मग असणारी या पारनेर विधानसभा मतदारसंघाचे प्रलंबित प्रश्न, सर्वात मोठा पारनेर तालुक्याचा प्रश्न, एक नंबरचा प्रश्न आहे तो आहे पाटपाणी. गेले अनेक दिग्गज राजकारणी खऱ्या अर्थाने या पारनेर तालुक्यात घडून गेले. तीन तीन पंचवार्षिक खऱ्या अर्थाने या पारनेर तालुक्यात त्यांनी सत्ता भोगली, परंतु पारनेर तालुक्याला फक्त कागदावरती पाटपाणी आलं, प्रत्यक्षात पाटपाणी येऊ शकलं नाही, काही राजकीय नेते आणू शकले नाहीत. त्याच्यावरती सेपरेट व्हिडिओ तुमच्या भेटीला निश्चितपणे मी घेऊन येईल. पाटपाणी हा ज्वलंत प्रश्न आहे. आपण जर पाहिलं वाढती लोकसंख्या, वाढत्या लोकसंख्येमुळे झालेला सुशिक्षित बेरोजगारीचे जे प्रमाण आहे ते झपाट्यानं वाढत चालले. आणि Supa M I D C G नेहमीच वादाच्या भोवऱ्यात सापडली, सुपा एम I D सीचं जर आपण जर पाहिलं प्रश्न दोन, Supa M I D C खऱ्या अर्थानं आपल्या भूमिपुत्रांना खऱ्या अर्थानं या सुपा एम I D सीमध्ये रोजगार मिळायला हवा होता, परंतु या एम I D सीमध्ये आज जर पाहिलं हजारोंच्या संख्येने परप्रांतीय लोक आलेत, जमिनी आपल्या गेल्या आणि आपल्याला आज रोजगार नाही. ही दयनीय अवस्था खऱ्या अर्थानं फक्त या पारनेर मतदारसंघातच नव्हे तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक एम I D सीमध्ये हीच परिस्थिती आहे. आणि निश्चितपणे मी सांगतो का भूमिपुत्रांना रोजगार मिळणं ही काळाची गरज आहे. आता मिळणार न मिळणार त्याच्यावरती सेपरेट एक आपण व्हिडिओ बनवू. आणि आता आपण महत्त्वाच्या मुद्द्याला हात घालू, तो ज्वलंत मुद्दा. आपण जो महत्त्वाचा मुद्दा पाहतोय पारनेर नगर विधानसभा मतदारसंघ, पारनेर तालुक्याचा आमदार नेमके कोण होणार? आता एक एक पक्ष घेऊ, त्याच्या असणारे कार्यकर्ते इच्छुक नेमके कोण आहेत आणि कोणाची पारनेर तालुक्याच्या आमदारपदी वर्णी लागणार, कोण बसणार पारनेर तालुक्याच्या आमदारकीच्या खुर्चीवरती, खऱ्या अर्थानं कोण जाणार विधानसभा गाजवायला, त्याच्यावरती आपण एक नजर टाकूया. तर राष्ट्रवादी म्हणजे शरदचंद्रजी पवार गट यांच्या गटाकडून निलेश ज्ञानदेव लंके यांच्या सौभाग्यवती राणी लंके यांचं नाव सध्या खरं तर तुतारी या चिन्हावरती चर्चेत येते, परंतु खरंच राणी लंके यांना ते तिकीट मिळणार का ते पाहणं सुद्धा तेवढंच औचित्याचं ठरणार आहे. दोन नंबरला आपण जर पाहिलं उद्धव ठाकरे गट, या उद्धव ठाकरे गट यांच्या गटाकडून पारनेर तालुक्याचे शिवसेनेचे जे तालुका प्रमुख आहेत डॉक्टर श्रीकांत पठारे, खऱ्या अर्थाने या श्रीकांत पठारे यांनी तालुक्यामध्ये एक जोरदार त्यांची चर्चा सध्या सुरू आहे आणि जय्यत तयारी खरं तर गावागावापर्यंत वाड्या वस्त्यापर्यंत खऱ्या अर्थाने श्रीकांत पठारे आपल्याला पोहोचताना दिसत आहेत आणि सोशल मीडियावरती तुफान मार्केटिंग सध्या त्यांची चालू आहे. दोन तीन नंबरचं नाव आपण घेतलं तर पारनेर तालुक्याचे दोन वेळा आमदार होऊन गेले ते कैलासवासी वसंतराव झावरे पाटील यांचे सुपुत्र सुजित झावरे पाटील. आता सध्या सुजित झावरे पाटील हे भारतीय जनता पार्टी या पक्षामध्ये आहेत. पूर्वी ते कट्टर राष्ट्रवादीचे होते, परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये त्यांनी राष्ट्रवादीला सोडचिठ्ठी दिली आणि ते भारतीय जनता पार्टीमध्ये गेले. आता ते सुद्धा सध्या रेसमध्ये आहेत. सुजित झावरे पाटील यांचा मोठा जनसंपर्क आहे, कारण त्यांच्या वडिलांना एक मानणारा मोठा वर्ग आणि त्यांच्या वडिलांनी त्यांच्या काळामध्ये केलेली एक मोठाली जी काही भरीव कामं आहेत तालुक्यासाठी, ते कामं खरं तर महत्त्वाची ठरली. आणि या निवडणुकीमध्ये आपण जर पाहिलं सुजित झावरे पाटील यांनी सुद्धा जोरदार अशी कंबर कसली आपल्याला पाहायला मिळते. प्रत्येक गावामध्ये जाऊन ते सुद्धा वाड्या वस्त्यावरती जाऊन लोकांच्या गाठीभेटी घेत आहेत. सुजित झावरे पाटील यांनी मोठ्या प्रमाणामध्ये खरं तर पारनेर तालुक्यात कामं केलेली आहेत. त्याच्यामुळं आता ही तीन नावं झाली. चौथं नाव निलेश लंके यांचे कट्टर समर्थक पारनेरचे माजी नगराध्यक्ष विजय सदाशिव आवटे. सध्या विजय सदाशिव आवटी यांचं नावांच्या काळातले ताईत बनलेले दिसत आहेत आणि एक तरुण चेहरा म्हणून एक तरुण वर्ग विजय सदाशिव आवटे यांच्याकडे पाहताना दिसत आहे. आणि त्यांनी आपल्या भाषणातून कित्येकदा सांगितलं, ज्या दिवशी मी आमदार होईल त्या दिवशी मी एम I D सीचा जो पहिला प्रश्न आहे, आपले भूमिपुत्र आहेत त्यांना मी परमनंट करणार, हा माझा शब्द आहे. स्वतःच्या मुलाच्या डोक्यावरती त्यांनी हात ठेवून ती शपथ घेतली. आता विजय सदाशिव आवटी नेमकी कोणत्या तिकिटावरती उभे राहणार हे अजून निश्चित नाहीये, पण वेळ पडली तर ते निश्चितपणे अपक्ष सुद्धा उभे राहू शकतात. पाचव्या क्रमांकाचं नाव येतं राहुल पाटील शिंदे, जे सुजय विखे यांचे कट्टर समर्थक मानले जातात. परंतु आता झावरे पाटील पण तिकडंच आहेत, राहुल पाटील शिंदे पण तिकडंच आहेत. राजकारणाची सूत्र कशी बदलतात किंवा राजकारणाची गणितं कशी बदलतील, कोण कोणत्या तिकिटावरती कधी उभा राहील हे शेवटपर्यंत आपण सांगू शकत नाही. आज कोणी बीजेपीमध्ये आहे, कोणी राष्ट्रवादीमध्ये, कोण कधी उड्या कुठं घेईल, कारण हे राजकारण आहे. राजकारणामध्ये सामान्य माणसाला कुठल्याही प्रकारची कुठलीच गोष्ट कळत नाही आणि प्रत्येक जण हा आपला स्वार्थ पाहत असतो.
त्याच्यामुळे आता हे पाच नावं झाले. सहावं नाव आहे विश्वनाथ कोरडे, जे मोठे उद्योगपती आहेत आणि भारतीय जनता पार्टी या पक्षाचे ते पारनेर तालुका अध्यक्ष आहेत. आता ते सध्या सध्या ते सुद्धा एक इच्छुक म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. सहाव्या क्रमांकाचं नाव जे येतं काशीनाथ दाते सर. आता काशीनाथ दाते सरांचा जर आपण बारकाव्याने विचार केला तर सध्या काशीनाथ दाते सर हे जिल्हा परिषद सदस्य आहेत आणि ते सुद्धा भारतीय जनता पार्टीचे एक दिग्गज पारनेरमध्ये त्यांची ओळख आहे. एक चांगला जनसंपर्क खरं तर या काशीनाथ दाते सरांचा पारनेरमध्ये पाहायला मिळतोय आणि त्यांना होणारी मतांची टक्केवारी सुद्धा निश्चितपणे चांगली असेल. त्याच्यानंतर सातव्या क्रमांकाचं जे नाव येतं माधवराव लामखडे. आपण जर पाहिलं दोन हजार चौदाची जी निवडणूक झाली त्या चौदाच्या निवडणुकीमध्ये विधानसभेला या माधवराव लामखडे यांनी अपक्ष उमेदवारी घेऊन पंचेचाळीस सेहेचाळीस हजाराच्या मताधिक्याने त्यांनी समोरच्या उमेदवाराला टक्कर दिली आणि ही टक्कर इतकी सोपी नव्हती, परंतु अपक्ष असताना सुद्धा दुसऱ्या क्रमांकाची मतं खरं तर या माधवराव लामखडे यांना मिळाली. ते आता जिल्हा परिषद सदस्य आहेत. अशा पद्धतीने पारनेर तालुक्याच्या राजकारणाची समीकरणं नेमकी कशी बदलणार आपण असं सांगू शकत नाही निश्चितपणे, परंतु कोण कोणाला पाठिंबा देणार, कोणाला कुठल्या पक्षाचं तिकीट मिळणार याच्यावरती पारनेर तालुक्याच्या राजकारणाची गणितं फिरणार. आणि त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जरांगे पाटील फॅक्टर. पारनेर तालुक्यामध्ये आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणावरती मराठा समाज आहे आणि जर जरांगे पाटील यांनी जर या महाराष्ट्रामध्ये विधानसभेला दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी अठ्ठ्याऐंशी दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा जर उभ्या केल्या तर वेळ प्रसंगी या पारनेर तालुक्यामध्ये जरांगे पाटील यांच्या शब्दावरती मराठा समाजाचा सुद्धा उमेदवार निश्चितपणे निवडून येऊ शकतो. त्याच्यामुळं जरांगे पाटील कोण उमेदवार देणार ते सुद्धा पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे आणि कोण निवडून येईल हे आज आपण सांगू शकत नाही, कारण तिकिटाचंच अजून डिक्लेअर नाही. अजूनही काही नवीन चेहरे समोर येऊ शकतात. त्याच्यात जर आपण पाहिलं ठाकरे गटाचे अजून एक दिग्गज राजकारणी सलग तीन पंचवार्षिक जे जिल्हा परिषद सदस्य म्हणून राहिलेत ते संदेश कारले, जे पारनेर तालुक्याला जोडलेले जे चाळीस गाव आहेत त्या गावांमध्ये ते येतात आणि त्यांचा सुद्धा दांडगा जनसंपर्क आपल्याला पाहायला मिळतोय. काही बाहेरच्या राजकीय नेत्यांची सुद्धा तालुक्यामध्ये सध्या चाचपणी चालू आहे की आपल्याला ही निवडणूक सोपी जाईल का, परंतु पारनेर तालुक्याचं राजकारण हे थोडं वेगळं आहे आणि पूर्ण अहिल्यानगर जिल्ह्याचं राजकारण थोडं वेगळं आहे. पारनेर तालुका सध्या तरी बाहेरच्या कुठल्याच उमेदवाराला स्वीकारू शकत नाही. त्याच्यामुळं बाहेरच्या कुठल्या उमेदवाराच्या जर डोक्यात असेल की बाबा आपण पारनेरमध्ये जाऊन आपण राजकीय गणित जुळू तर ते अशक्य गोष्ट आहे, कारण प्रत्येकाचा एक मोठा मानणारा वर्ग आहे. त्याच्यामुळे या राजकारणामध्ये पैशाची उधळण होतच असती हे तुम्हाला बी माहिती आहे. आणि पैशाची उधळण होत असताना प्रत्येकाने जपलेली आपली माणसं, त्या माणसांची सोडवलेली कामे, आपण केलेला विकास, ह्या सर्व गोष्टींवरती खरं तर तालुक्याच्या राजकारणाची समीकरणं आपल्याला बदलताना निश्चितपणे पाहायला मिळतील. आणि या विधानसभेला म्हणजे दोन हजार चोवीस या विधानसभा निवडणुकीमध्ये पारनेर तालुक्याचा आमदार म्हणून कोण निवडून जाणार हे मी तुम्हाला पुढल्या व्हिडिओतून निश्चितपणे तुम्हाला सांगेल, कारण आत्ता आपल्याला बोलायला हरकत नाही, परंतु तिकीट नेमके कोणाला मिळणार, कोण माघार घेणार, कोण कोणाला पाठिंबा देणार हे आज आपण सांगू शकत नाहीत. त्याच्यामुळे उगाच काहीतरी तुम्हाला चुकीची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणं हे संवाद महाराष्ट्राचं काम नाही आहे. तुमच्यापर्यंत जी माहिती येणार ती सत्यच येणार, कारण संवाद महाराष्ट्र हा आवाज सत्याचा, जनसामान्यांच्या हक्काचं चॅनल आहे. त्याच्यामुळे या चॅनलवरती निश्चितपणे तुम्हाला महाराष्ट्रातल्या प्रत्येक मतदारसंघातली बारीक बारीक माहिती तुमच्या भेटीला आम्ही घेऊन येणार आणि ती माहिती शंभर टक्के खरी असणार, कारण खऱ्या अर्थानं मीडिया हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे. परंतु आपण अनेक ठिकाणी पाहतो जनसामान्यांचे प्रश्न मांडायलाच कोणी धसायला तयार नाही. त्याच्यामुळे संवाद महाराष्ट्र निश्चितपणे तुमचे प्रश्न मांडेल. पाटपाण्याचा मुद्दा असेल, एम I D सीचा मुद्दा असेल, सुशिक्षित बेरोजगारांचे प्रश्न असतील, शेतकऱ्यांच्या मालाचे हमीभावाचे प्रश्न असतील, शेतकरी दुग्ध व्यावसायिक असतील त्यांचे प्रश्न असतील, असे असंख्य भेडसावणारे शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत, महिला माता भगिनींचे जे प्रश्न आहेत ते संवाद महाराष्ट्राच्या वतीनं निश्चितपणे मांडले जातील. आणि आज आपण जर पाहिलं आपला संवाद महाराष्ट्र ही आपली एक मोठी फॅमिली झाली. आता आपण बाराशे सबस्क्राईब आपले कंप्लीट झाले, म्हणजे आपले आता बाराशे बाराशे जणांचं आपलं आता कुटुंब झालंय आणि हे जाळं वाढत चाललंय. एक सबस्क्राईबपासून सुरू झालेला हा जो प्रवास होता खऱ्या अर्थानं तुमच्या सर्वांच्या तुमच्या सर्वांच्या सहकार्यामुळे हे सहज शक्य झालंय. येणाऱ्या काळामध्ये असंच प्रेम संवाद महाराष्ट्रावरती करीत जा आणि संवाद महाराष्ट्र सुद्धा तुम्हाला चांगली माहिती शंभर टक्के देत राहील. तर पुनश्च एकदा संवाद महाराष्ट्राच्या वतीनं मी तुमचा मनस्वी आभारी आहे. संवाद महाराष्ट्राला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पाहत राहा संवाद महाराष्ट्राचा यूट्यूब चॅनल. जय महाराष्ट्र.